मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, भारतामध्ये असं एक राष्ट्रीय उद्यान आहे जे जमिनीवर नाही तर थेट पाण्यावर तरंगतं. होय, भारतामध्ये जगातील एकमेव नॅशनल पार्क आहे जे पाण्यावर तरंगतं. हे उद्यान मणिपूर राज्यातील Loktak सरोवरावर आहे. त्याचं नाव आहे Keibul Lamjao. सुमारे 40 चौरस किलोमीटर क्षेत्रावर पसरलेलं हे उद्यान पाण्यावर तरंगणाऱ्या फुमडीवर बनलेलं आहे. फुमडी म्हणजे काय? फुमडी म्हणजे पाण्यातील सेंद्रिय पदार्थ, माती आणि जल वनस्पतीचं मिश्रण, जे नैसर्गिकरित्या पाण्यावर तरंगतं. या फुमडीवर लोक झोपड्या, शेती आणि मत्स्यपालनही करतात. या उद्यानाची खरी ओळख म्हणजे संगाई हरण, ज्याला डान्सिंग डिअर असे म्हणतात. संगाई हरण जगात इतरत्र कुठेही आढळत नाही. ते फक्त या उद्यानामध्ये आढळते. इथे स्थलांतरित पक्षी, मासे आणि पान वनस्पतीची विविधता मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळेच या उद्यानाला रामसर साईटमध्ये दर्जा मिळाला असून जागतिक जैवविविधतेसाठी विशेष महत्त्व मिळालं आहे. पण सध्या धरणं, मानवी हस्तक्षेप आणि प्रदूषणामुळं फुमडीचं अस्तित्व धोक्यात आहे. यामुळे केइबुल लामजाओची इकोसिस्टीमवर संकट आहे. तर मंडळी, Keibul Lamjao नॅशनल पार्क हे फक्त राष्ट्रीय उद्यान नाही, तर निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे. जगातील एकमेव तरंगतं राष्ट्रीय उद्यान, तेच आहे संगाई हरणाचं शेवटचं घर. मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडल्यास लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.